तर मैत्रिणींनो, आपण खूप दिवस झाले व्हिडिओज टाकला नव्हता, तर आज म्हटलं म्हणजे टाईमच मिळाला नाही टाकायला, तर आज टाकायला लागलो. तर आज आपण बनवणार आहे बोकडाचं असं मटण मस्तपैकी. बघू शकता असं आणलं आहे. आणि आज मी बनवणार आहे चुलीवर मस्त असं, कारण चुलीवरचं जेवण छान लागतं. म्हटलं आज आपण मटण चुलीवर बनवू. तर चला आता आपण हे स्वच्छ धुवून वगैरे घेणार आहे आणि मसाला वगैरे लावून आता चुलीवर शिजायला टाकणार आहे. असाच व्हिडिओ बघत राहा.
तर बघा आता इथं मटण असं स्वच्छ धुवून घेतलेलं 2-3 पाण्याने. तर त्याला आता लावून घ्यायचं थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं हिंग टाकून. तर इथे असं कांदा चिरून घेतलेला आणि इकडं चुलीवर पातेलं गरम होण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे आपल्या अंदाजानुसार तेल. जितकं तेल लागेल तितकं टाकू शकता. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं जिरे. जिरे तडतडले की त्यामध्ये टाकून द्यायचं आहे कांदा. आणि कांदा पण मस्त असा भाजून घ्यायचा आहे लाल होईस तोपर्यंत. आणि कांदा जर लवकर भाजायचा असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाका, त्यामुळे तुमचा कांदा लवकर भाजेल. तर बघा अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित मस्तपैकी. तर बघा आपण अशा प्रकारे इथे कांदा भाजून घेतला आहे गुलाबी रंग येईस्तोपर्यंत. आता त्यामध्ये टाकून द्यायचं आहे मटण, ज्याला आपण हळद, मीठ, लाल तिखट ते लावून ठेवलं होतं ते आहे. आणि चांगलं असं व्यवस्थित मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्याच्यावर एक अशा प्रकारचं ताट ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी ओतायचं, जेणेकरून मटनच्या वाफेनं आपलं पाणी गरम होईल आणि तेच गरम झालेलं पाणी आपण मटनमध्ये टाकणार. तर मग अशा प्रकारे मस्त अशी उकळी फुटलेली आहे मटनला.
तर आपलं मटण आता असं शिजलंय आणि त्याला पाणी पण फुटलंय, बघू शकता तुम्ही. आणि आपण हे आता गरम झालेलं पाणी नाही त्यात ओतून टाकू होते. ते असं मी ताटामध्ये पाणी ठेवलं होतं, तर थोडंसं शिजण्यापुरतं आपण यात पाणी टाकू आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर असे पापड बनवलेत आपण, कसे वाटले नक्कीच सांगा. मोठे मोठे पापड आहेत बरं तर आपलं तिकडं मटण शिजतंय तोपर्यंत पापड आपण गोळा करून ठेवायचं. काम अजून भरपूर आहे, तर पटपट आता गोळा करून घ्यायचे आपण पापड. कुणा कुणाच उन्हाळ्यात पापड करायला चालू झाल्यात नक्कीच सांगा. कुणाच्या कुरड्या, कुणाचा मसाला, चटण्या वगैरे. आमचा पण मसाला बनवायचा आहे बरं का. आणि उन्हाळ्याचं पण आपल्याला बनवायचं आहे सांडगे, पापड, कुरडे असं सगळे पदार्थ आपण बनवायचे, कारण उन्हाळ्याचं सगळ्यांचं चालू असते बनवायचं थोडं थोडं थोडं. तर मैत्रिणींनो, आता आपण शिजलंय का बघूया. शिजलं असलं तर थोडं बघायला देऊया, त्यासाठी शिजलंय का.
किती खाते ते बघ. तेवढंच बघ. नंतर बघ.
शिजलंय का सांगा लवकर पडदेश करायला.
अजून शिजू दे.
तर अजून तर काही शिजलं नाही म्हणतात, त्यामुळे अजून थोडा आपल्याला जाळ घालायचा आहे आणि शिजवायचं आहे. कारण मटण कसं असते लवकर शिजत नसतं आणि कुकरमध्ये शिजवलं तर त्याला चव चांगली येत नाही, त्यामुळे आपण पातेल्यातच शिजवायचं आहे. तर बघू शकता असा पूर्ण मसाला बनवलेला आहे. इथं टमाटर कापून घेतले, इथं खोबरं चिरून घेतलेलं आहे, कांदा. तर आपण हे सगळं आता भाजून घेणार आहे, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं. आणि मसाले पण आणलेत असे बघू शकता. पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट आहे ही, खडा मसाला, आणि हा पण खडा मसाला बारीक केलेलाच आहे.
तर आता इथे तेलामध्ये टाकून दिलेले अद्रक आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि जिरे हे तेलामध्ये असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि ते भाजल्यानंतर त्यामध्ये टाकायचं बारीक केलेलं खोबरं. खोबरं पण मस्त असं बारीक करून घेतलं, ते पण चांगलं असं भाजून घ्यायचं तेलात. तेल सुटेपर्यंत असं चांगलं भाजून घ्यायचं. बघा खोबरं आपलं भाजत आलेलं आहे थोडंफार.
बघा त्याचा कलर चेंज झाला. त्यामध्ये टाकून द्यायची थोडीशी कोथिंबीर आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे थोडीशी हळद. आपण चिकनला लावली, मटनला लावली होती आणि थोडी आमटीमध्ये टाकायची. थोडंसं लाल तिखट आणि हे पण आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट. ते पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला पण तेल सुटेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. याला भाजायला थोडासा वेळ लागतो. आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा तो बारीक केलेला गरम मसाला आणि ते पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा असं मस्तपैकी मसाला मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायचा आपला घरचा मसाला म्हणजे चटणी आणि ते पण चांगली अशी मस्त मिक्स करून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि 1-2-3 मिनटे हा मसाला असा मस्तपैकी भाजून घ्यायचा. त्यामध्ये टाकून द्यायचं थोडंसं चिकन, मटन टाकून घ्यायचं. चिकनच येते सारखं तोंडात. तर बघा अशा प्रकारे मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आपल्या आता. आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपलं मटण शिजवून घेतलेलं. तर बघा अशा प्रकारे आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर याच्यामध्ये अजून 2 मसाल्याच्या पॅकेट पण टाकून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे झालेला. अजून याला उकळायचं आहे, उकळल्यानंतर याला कट येणार आहे. तर हा टाकून घेतलेला आहे मटन मसाला. मटन मसाला मम्मी तेलात न टाकता असं वरनं टाकते. वरनं टाकलं तर त्याची टेस्ट पण येते आमटीला. असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर टाकून घेतलेले कोथिंबीर. मग असं मस्तपैकी उकळते आपल्याला मटनची आमटी. चिकन मटन शिजून झाले. आता मम्मी तर बनवते भाकरी. तर कसा वाटला आजचा चिकन मटनच्या आमटीचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.